तर पहा विद्यार्थ्यांनो, हा मागील वर्षाचा क्वेश्चन पेपर आहे. तर इथे प्रश्न आपण काही सॉल्व्ह सोडवणार आहोत. तर पहा, जावेदने 3000 रुपयास एक याप्रमाणे आंब्याच्या 10 पेट्या खरेदी केल्या. काही दिवसांनी त्यातील काही आंबे नसल्यामुळे 1200 रुपयास एक याप्रमाणे सर्व पेट्या विकल्या. तर या व्यवहारात त्याला किती टक्के तोटा झाला? तर पहा, टक्के तोटा आणि टक्के नफावर आधारित प्रश्न असतात, आत्ताच मी तुम्हाला सांगितले होते. मग आधी आपल्याला काय करायचं आहे, खरेदी किंमत आणि विक्री किंमत काढायची आहे. तर पहा, जावेदने 3000 रुपयास एक याप्रमाणे 10 पेट्या खरेदी केल्या, म्हणजेच खरेदी किंमत किती होणार आहे, 30,000. 3000 गुणिले 10 किती होणार आहे, 30,000 हे असणार आहे खरेदी किंमत. आणि विक्री किंमत काही दिवसांनी आंबे नसल्यामुळे 1200ला एक याप्रमाणे सर्व पेट्या विकल्या, म्हणजेच 10 पेट्या विकल्या, 1200ला एक असे 10 पेट्या, म्हणजेच विक्री किंमत किती होणार आहे, 12,000. म्हणजेच या व्यवहारात त्याला तोटा झालेला आहे. मग तोटा कसं काढतो आपण, खरेदी किंमत वजा विक्री किंमत, हे दोघांची वजाबाकी आता आपल्याला करायची. 0 0 0 10तून 2 गेले 8, हातचा 1, 18,000 हा त्याला काय झालेला आहे, तोटा झालेला आहे. मग आता आपल्याला शेकडा तोटा काढायचा आहे. टक्के तोटा म्हणजेच काय, शेकडा तोटा. मग कसं काढतो आपण, तोटा छेद खरेदी किंमत गुणिले 100, म्हणजेच 18,000 भागिले 30,000 होणार आहे, गुणिले हे 100 येणार आहे. मग पहा, हे 3 0 3 0 कॅन्सल झाले. मग पहा, हा एक 0 कॅन्सल झाला, हा एक 0 कॅन्सल झाला, 3 1 3, 3 6 18 आणि 6 गुणिले 10 बरोबर किती आलं उत्तर, 60% त्याला तोटा झालेला आहे. मग पहा, 60% कुठे दिलेलं आहे, 2 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, पुढील संख्या उतरत्या क्रमाने मांडा, शेवटून येणाऱ्या दुसऱ्या व चौथ्या संख्येमधील फरक काढल्यास दशकस्थानी कोणता अंक येईल? म्हणून पहा, आपल्याला प्रश्न नीट वाचायचे आहेत. आपल्याला संख्या आधी काय करायचं, उतरत्या क्रमाने मांडायच्या आहेत. एक एक सूचना आपल्याला सोडवत जायचं आहे आणि आपलं उत्तर हे शेवटी काढायचं आहे. मग पहा, संख्या आधी काय करायचं, उतरत्या क्रमाने. उतरता क्रम म्हणजे काय, मोठ्यापासून लहानापर्यंत. मग पहा, सर्वात मोठी संख्या कोणती आहे इथे, सुरुवातीची संख्या 4च आहे. मग आपण 2 नंबरचा अंक पाहायचा आहे. इथे 0 आहे, इथे 1 आहे, इथे 1 आहे, इथे 2 आहे. म्हणजेच कोणती संख्या असणार आहे, ही सर्वात मोठी ही असणार आहे, म्हणजेच 42,106. 42,106. उतरता क्रम म्हणजे काय असतो, मोठ्यापासून लहानापर्यंत. ती 1 नंबरला येणार आहे उतरत्या क्रमामध्ये. आपल्याला विचारलेलं आहे दुसऱ्या आणि चौथ्या. मग आधी आपल्या सर्व संख्या उतरत्या क्रमाने मांडायचे आहेत. मग पहा, ही 1 नंबरला येणार आहे. त्यानंतर 2 नंबरला कोणती आहे पहा, हे 41 41 41. आता तिन्हीमध्ये काय आहे, 2 नंबरचा अंक एकसारखा आहे. मग आता पुढचा अंक पाहायचा आहे, 2 2 2, त्यानंतर 3 6 आणि 3 आहे, म्हणजे 2 नंबरला हा अंक येणार आहे, 41,260 येणार आहे. त्यानंतर 3 नंबरला येणार आहे हा अंक, कारण इथे पहा पुढील अंक सारखा आहे पण इथे 8 आहे आणि इथे 7 आहे, म्हणजेच 3 नंबरला हा 4 आणि 5. आपल्याला म्हणलेलं आहे दुसऱ्या आणि चौथ्या संख्येमधील फरक.
दुसऱ्या आणि चौथ्या संख्येमधील आधी आपल्याला फरक काढायचा आहे. मग दुसरी संख्या ही आहे आणि चौथी संख्या ही, या दोन्हीमधील आपल्याला फरक काढायचा आहे. मग पहा 41,237, 41,237 आपल्याला करायचं आहे. 10तून 7 गेले 3, हातचा 1, 6तून 4 गेले 2, 2तून 2 गेले 0, 1तून 1 गेले 0 आणि इथे पण 0. मग उत्तर काय आलेलं आहे? 23 आलेलं आहे. काढल्यास दशक स्थानी कोणता अंक येईल? एकक आणि दशक, दशक स्थानी कोणता अंक आलेला आहे? 2, म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला गोल करायचा आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 2 रिम कागदापैकी 2 ग्रॉस कागद मुद्रणासाठी वापरले तर किती डझन कागद शिल्लक राहिले? तर पहा, जर आपल्याला सूत्र सगळ्या चांगल्या प्रकारे लक्षात असलं तर आपल्या गणितामध्ये चांगले मार्क पडतात विद्यार्थ्यांनो, म्हणून आपल्याला सगळं चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचं आहे. एक रिम कागद म्हणजे किती? 480. असे 2 रिम म्हणलेत, गुणिले 2 करायचे. यापैकी 2 ग्रॉस कागद, एक ग्रॉस म्हणजे 144 कागद असतात आणि 2 ग्रॉस म्हणलेले म्हणून गुणिले 2 करायचे. हे येणार आहे 288 आणि हे किती येणार आहे? 2 0 0, बे आठ सोळाला 6, हातचा आला 1, बेचोक 8 आणि 1 9, 960 कागद. याच्यातून आपल्याला 288 कागद हे वजा करायचे आहे, कारण 2 रिम कागदापैकी काय केलेलं आहे? 2 ग्रॉस कागद हे मुद्रणासाठी वापरलं गेलेलं आहे. मग आधी वजाबाकी आपल्याला करायची आहे, नंतर आपल्याला पाहायचं आहे की काय सूचना सांगितलं आपल्याला. 10तून 8 गेले 2, हातचा इथं एक येणार आहे 1. त्यानंतर पहा 16तून 9 गेले 6, किती राहिले आहेत? 7, हातचा 1. त्यानंतर 9तून 3 गेले 6 राहिले. 672 कागद हे शिल्लक राहिले. हे कागद आहे विद्यार्थ्यांनो, पण आपल्याला कागदमध्ये नाही विचारलेलं, आपल्याला विचारलं डझनमध्ये किती डझन कागद शिल्लक राहतील. डझनामध्ये काढायचे आपल्याला. मग एक डझन म्हणजे किती कागद असतात? 12. मग भागीला आपल्याला 12 करायचे आहे. मग पहा 12 पाचे 60 आणि 7 राहिले, 12 सखा 72, म्हणजेच 56 डझन कागद हे इथे शिल्लक राहिलेत. हेच असणार आहे आपलं बरोबर उत्तर. मग पहा 56 कुठे दिलेलं आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये. हेच असणार आहे तुमचं उत्तर अगदी बरोबर, 288 नाही येणार आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न. म्हणून आपला प्रश्न व्यवस्थित वाचन करायचं आहे, समजून घ्यायचं आहे आपल्याला काय सांगितलं आणि त्याप्रमाणे आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. त्यानंतर पहा 41वा प्रश्न, पुढीलपैकी कोणते विधान अचूक आहे? अचूक म्हणजे काय? अगदी बरोबर. अचूकचा अर्थ काय? बरोबर असलेलं विधान, जे चुकलेलं नाही असं. यामध्ये आपल्याला गोंधळायचं नाही आहे. बाबा 15चा सर्वात लहान विभाजक 3 आहे, असतो का? नाही, कारण कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक 1 असतो विद्यार्थ्यांनो, म्हणून हे विधान चुकीचं आहे. 18च्या सर्व विभाजकापैकी फक्त 3 विभाजक समसंख्या आहेत असं म्हणलेलं आहे. मग आता पाहूयात आपण 18चे विभाजक.
सर्वात आधी आपल्याला 1 घ्यायचं आहे, ही समसंख्या आहे म्हणून 2 पण त्याचा विभाजक असणार आहे. 3च्या पाड्यामध्ये 18 येतो, त्यानंतर 4च्या पाड्यामध्ये 18 येत नाही, 5 न याला भाग जाणार नाही कारण एकाकामध्ये काय आहे 8 आहे, 0 किंवा 5 असेल तरच विभाजक 5 असतो. 5 नाही, 6, 6 असणार आहे, 6च्या पाड्यामध्ये 18 आहे, 7 येणार नाही, 8 येणार नाही, 9 येणार आहे आणि त्यानंतर येणार आहे 18. आणि कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक 1 असतो आणि सर्वात मोठा विभाजक ती संख्या स्वतः असते विद्यार्थ्यांनो. तर आता आपल्याला काय सांगितलेलं आहे, फक्त 3च विभाजक समसंख्या आहेत म्हणलेलं आहे. मग पहा 2 ही समसंख्या आहे, 6 समसंख्या आणि 18. तर हे विधान अगदी बरोबर आहे, हे विधान अगदी बरोबर आहे. कोणत्याही मूळ संख्येला 2 पेक्षा जास्त विभाजक असतात. तर पहा कोणत्याही मूळ संख्येला म्हणलेले आहे, मग मूळ संख्या कशाला म्हणतो आपण की ज्या संख्या इतर कोणत्याही पाड्यामध्ये येत नाहीत आणि ते फक्त स्वतःच्याच पाड्यामध्ये येतात त्यांना आपण काय म्हणतो, मूळ संख्या. 2, 3, 5, 7 हे मूळ संख्या आहेत, ही संयुक्त संख्या येते विद्यार्थ्यांनो. तर पहा मग 2चे विभाजक काय असणार आहेत, 2चे विभाजक 1 आणि ती संख्या स्वतः. मग 2 पेक्षा जास्त विभाजक असू शकतात का? नाही, कारण कोणत्याही मूळ संख्येला 2 पेक्षा जास्त विभाजक नसतात. हे वाक्य बरोबर आहे, इथं असतात म्हणलेले म्हणून हे वाक्य चुकीचं आहे. विभाजकांची संख्या मर्यादित असते नसते म्हणलेलं आहे, हे चुकीचं आहे, कारण विभाजकांची संख्या ही मर्यादित असते. मूळ संख्या त्या संख्येचा प्रकार कसला आहे याच्यावर ते आधारित असते की त्याचे विभाजक किती असू शकतात, म्हणून हे देखील विधान चुकीचं आहे. अचूक विधान कोणतं आहे, 2 नंबरचं, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पाहूयात पुढील प्रश्न. तर पहा काय सांगितलेलं आहे आपल्याला, 42वा प्रश्न. 41ने विभाज्य असलेल्या समसंख्या चढत्या क्रमाने लावल्यास चौथ्या स्थानावर येणारी समसंख्या कोणती असेल? तर 41ने विभाज्य असलेल्या म्हणलेलं आहे आणि समसंख्या असं सांगितलेलं आहे आपल्याला. मग 41ने विभाज्य असणारी संख्या त्याच्या पाड्यामध्ये येणार आहेत. मग पहा 41 1 41, 41 गुणिले 2 ही पहिली समसंख्या असणार आहे. मग गुणिले 3 येणार आहे, 3 असणार आहे कारण ती विषम होणार आहे. 3ने ज्या विषम संख्येने ज्यावेळेस आपण गुणतो त्यावेळेस विषमच उत्तर येतं, हे देखील समजून घ्यायचं तुम्हाला. त्यानंतर 4 ही दुसरी येणार आहे समसंख्या, गुणिले 4 केल्यावर म्हणजे चोक 41 चोक. मग 5 सोडून 6 घ्यायचं आहे, त्यानंतर ही तिसरी होणार आहे आणि गुणिले 8 म्हणजेच 41 गुणिले जर आपण 8 केलं तर आपल्याला चौथी समसंख्या मिळणार आहे. मग आता करूयात 8 1 8, 8 चोक 32 म्हणजेच 228 असणार आहे 41न विभाज्य असणारी चौथी समसंख्या चौथ्या स्थानावर येणारी. मग पहा 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न 43वा प्रश्न पहा. दिलेल्या आकृतीतील प्रत्येक चौरसाची बाजू 1.5 सेमी असल्यास त्या आकृतीची परिमिती किती? तर पहा या आकृतीमध्ये जो काही चौरस दिलेला आहे प्रत्येक चौरसाची बाजू किती आहे 1.5, हे 1.5 तर हे पण 1.5, 1.5 हे सर्व 1.5 असणार आहेत. आपल्याला परिमिती काढायचं, क्षेत्रफळ काढायचं नाही आहे. मग परिमिती म्हणजे काय असतं, कडेकडेच्या मापाची बेरीज असते.
सॉरी एक मिनिट. तर पहा, परिमिती म्हणजे काय असते? कडेकडेच्या मापाची बेरीज असते. मग आता आपल्याला पाहायचे किती हे बाजू येणार आहेत. मग पहा, हे दोघांचं मिळून 1.1 1.5 मिळून किती होणार आहे? 3 होणार आहे. हे 1.5 1.5 मिळून 3 होणार आहे. म्हणजे दोन बाजूंची बेरीज 3 सेमी दिलेलं आहे आपल्याला, सेमी म्हणायचं आहे. 3 आणि 3 6, 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21, त्यानंतर 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36, म्हणजे 36 सेमी हे असणार आहे आपलं बरोबर उत्तर या आकृतीची परिमिती. मग पहा, सेमी कुठं दिलेलं आहे? सेमीच आहेत सर्व पर्यायामध्ये, पण तरी देखील आपल्याला एकाकडे चांगल्या प्रकारे लक्ष द्यायचं विद्यार्थ्यांनो. 4 नंबरचा पर्याय आहे बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. म्हणजेच गोल देखील आपल्याला व्यवस्थित करायचे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 1, 6 व 9 हे अंक कोणत्याही स्थानी असलेल्या 1 अंकी व 2 अंकी एकूण वर्गसंख्या किती? 1, 6 आणि 9 हे अंक म्हणलेलं आहे. कोणते कोणते अंक आहेत? 1, 6 आणि 9. मग पहा, कोणत्याही स्थानी असलेले 1 अंकी आणि 2 अंकी इतकंच सांगितलं आपल्याला. मग 81 पर्यंत म्हणजे 9चा वर्ग 81 असतो, तिथपर्यंतच 2 अंकी वर्गसंख्या येतात. त्यानंतर 100 येतो जो 3 अंकी असतो. मग आता यामध्येच आपल्याला मोजायचं आहे. मग पहा, 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 16, 25, 36, त्यानंतर 49, 64 आणि 81. 1, 6 आणि 9 असणारे आपल्याला वर्गसंख्या शोधायचे आहेत. इथे 1 आहे, त्यानंतर पहा 9 आहे, इथे 6 आहे, त्यानंतर इथे 6 आहे, इथे देखील 9 आहे, इथे देखील 6 आहे, इथे नाही आहे. मग पहा एकूण किती आहेत वर्गसंख्या? 1, 2, 3, 4, 5, 6, 6 वर्गसंख्येत 1, 6 आणि 9 सांगितलेलं आहे. 1, 9, इथे 6 आहे, इथे नाही आहे 1. आता पहा इथे 1 आहे म्हणजे ही एक संख्या, म्हणजे एकूण किती झाले अशा संख्या? 7. मग पहा पर्यायामध्ये 7 कुठे दिले? 3 नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. म्हणून आपल्याला व्यवस्थित हे प्रश्न सोडवायचे आहेत. त्यानंतर पहा दसादशेवर आधारित प्रश्न आहे सरळ व्याजवर. दसादशे 10 दराने 3000 रुपये मुद्दलावर 3 वर्षाचे सरळ व्याज किती? पहा दसादशे 10 दराने म्हणजे काय आहे? 3000 रुपये म्हणजे मुद्दल असणार आहे, मुद्दलावर पुढे सांगितलेलं आपल्याला 3 वर्षाचे म्हणजे क असणार आहे. सरळ व्याज काढायचं आपल्याला, सूत्रामध्ये आपल्याला सगळे व्हॅल्यूज मांडायचे आहेत आणि हे सॉल्व्ह करायचं आहे. म्हणजेच काय येणार आहे? 3000 गुणिले 10 गुणिले 3 छेद 100 येणार आहे. हे 2 शून्य आणि हे 2 शून्य आपल्याला कॅन्सल करायचं आहे. आता काय राहिलं आहे पहा, 30 गुणिले 10 300 आणि 300 गुणिले 3 किती येणार आहे? 900. 900 असणार आहे एका 3 वर्षाचे सरळ व्याज. मग पहा 900 दिलेले आहे 4 नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न पाहूयात. तर हा लास्ट इयरचा पेपर आहे विद्यार्थ्यांनो.
त्यानंतर पहा, खालीलपैकी कोणत्या आकृतीतील रेखांकित भाग वेगळा अपूर्णांक दर्शवतो? तर आपल्याला रेखांकित भाग आणि अपूर्णांक हे व्यवस्थित सॉल्व्ह करायचे. तर एकूण भाग पहा किती ते 1 2 3 4 आणि एकूण 4 चौक 16. जे एकूण भाग असतात ते आपल्याला छेदामध्ये घ्यायचं आहे 16 आणि रेखांकित भाग किती आहेत 4, ते आपल्याला अंशामध्ये घ्यायचं आहे. 4/16 येणार आहे. मग इथे एकूण भाग आहेत 4 आणि रेखांकित आहेत 2, 2/4 होणार आहे. इथे पहा विद्यार्थ्यांनो, ही आकृती अशा प्रकारे देतात त्यामुळे मुलं गोंधळून जातात. मग आपल्याला पाहायचं आहे हा जो काही भाग आहे याच्यामध्ये 2 भाग केले आहेत, मग इथे देखील आपल्याला 2 भाग करायचे आहेत. मग आता आपल्याला मोजायचं आहे. मग पहा किती झाले एकूण 8 पैकी 2, 8 पैकी 2 भाग. त्यानंतर इथे पहा 1 2 3 4 5 6, 6 6 12, 12 पैकी किती आहेत 3 भाग आहेत. मग पहा आता आपल्याला हे छोटं रूप करून आपल्याला पाहायचं आहे की कोणता रेखांकित भाग हा वेगळा अपूर्णांक दाखवतो. मग पहा 4 1 4, 4 चौक 16, बे 1 बे, बे दोन्ही 4, 1/2 आलेलं याचं छोटं रूप, ह्याचं छोटं रूप 1/4 आलेलं आहे. बे 1 बे, बे चौक 8, 3 1 3, 3 चौक 12. मग पहा याचं 1/4, 1/4, 1/4, परंतु या आकृतीचं जो काही रेखांकित भाग आहे तो काय दाखवतो 1/2 दाखवतोय, म्हणजेच यालाच तुम्हाला गोल करायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित प्रश्न सोडवायचे आहेत आणि ह्या आकृतीमध्ये लक्ष ठेवायचं आहे विद्यार्थ्यांनो. बरोबर आपल्याला भाग केलेलं नसेल आपल्याला करून आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे, कारण आपलं उत्तर हे चुकू शकतं. त्यानंतर पहा 47वा प्रश्न, 1000 रुपयांची वस्तू 30% नफा घेऊन विकली तर त्याला किती रुपये नफा झाला? काय सांगितलेलं आपल्याला, 1000ची वस्तू 30% नफा घेतलेला आहे, ती 1000ची 30% काढायचं आहे आपल्याला, गुणिले 30 छेद 100 करायचं आहे. 100मध्ये तर 2 शून्य कॅन्सल होतात आणि 30 गुणिले 10 300, म्हणजे किती नफा झाला त्याला 300 रुपये नफा झाला. अगदी सोपा प्रश्न होता हा. 3 नंबरचा पर्याय हे बरोबर आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, लोकेश व रोशन एका कंपनीत काम करीत होते. रोशनला एका महिन्याचा पगार 15,500, 15.5 म्हणलेला आहे, हजार, हजाराचा साडे म्हणजेच अर्धा भाग किती असतो 500, 15,500. अशा प्रकारे हे मांडणी आपल्याला करायचं आहे. त्यानंतर पहा लोकेशला 7,750, पावणे हजाराचा पाऊण भाग किती असतो 750, 7,750 म्हणलेला आहे, म्हणजेच 18,000 व्हायला पाव भाग हा कमी आहे. मग इथं काय लिहायचं आपल्याला, 18 असेल तर आपल्याला इथे 17 घ्यायचं आहे. 7,750 रुपये मिळाले तर त्या महिन्यात लोकेशला रोशनपेक्षा किती रुपये पगार जास्त मिळाला? मग लोकेशला जास्त मिळाले, किती जास्त मिळाले काढण्यासाठी काय करायचे, या दोघांची वजाबाकी. मग आपल्याला कसं करायचं आता हे सॉल्व, मोठ्यातून आपल्याला छोटं वजा करायचं आहे, 15,500 हे वजा करायचं आहे.
पाचाशी पाच, सातातून 5 गेले 2, सातातून पुन्हा 5 गेले 2, 0, 2250 रुपये. 2250 रुपये हे त्याला जास्त मिळाले, म्हणजेच काय 2,250. मग पहा 2,225 रुपये बरोबर आहे, एक नंबरचाच पर्याय बरोबर आहे. 2050 रुपये म्हणले, 2050 आले का आपलं उत्तर? नाही. 2200 रुपये फक्त आले का? नाही. 2350 आले का? नाही. हे देखील चुकीचं आहे. म्हणजेच एक नंबरचाच पर्याय बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पाहूयात पुढील प्रश्न. तर पहा 49वा प्रश्न, दोन खांबाची उंची अनुक्रमे 117 व 105 सेमी सेमीच दिलेला आहे. जर दोन खांब एकमेकांना जोडून एक खांब तयार केला तर त्या खांबाची एकूण उंची किती? तर पहा फक्त आपल्याला काय करायचे, या दोघांची बेरीजच करायची आहे. तर आता आपण बेरीज करूयात. 117 अधिक 105, 7 आणि 5 12ला 2 हातचा 1 2, 1 आणि 1 2 आणि 1 आणि 1 पुन्हा 2, 222 हे काय आलं सेमी उत्तर आलेलं आहे. 222 सेमी आलेलं आहे. मग आता पहा सेमीमध्ये उत्तर आहे का 222? तर इथे पहा मिमी आहे 2.22 मिमी, 222च आपल्याला सेमी पाहिजे. हे 2.22 सेमी आहे म्हणून याला टिक नाही करायचं, हे उत्तर चुकू शकतं विद्यार्थ्यांनो, हे बरोबर उत्तर नाही आहे. 222 मी आलंय का आपलं उत्तर? नाही, हे देखील चुकीचं आहे. मग आता आपल्याला काय करायचं, आता हे देखील चुकीचं आहे, म्हणजे आपल्याला मिमीमध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग आपल्याला माहीत आहे 1 सेमी बरोबर किती असतं, 10 मिमी असतं. 1 सेमी बरोबर 10 मिमी असतं. मग सेमीचं मिमीमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, भागिले काय करायचं आहे, 10 करायचं आहे. मग पहा भागिले 10 केल्यानंतर एका अंकानंतर ना आपलं हे पॉईंट येणार आहे. 105 सेमी नाही, 2.22 मिमी असणार आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, 1 सेमी म्हणजे किती आहेत, 1 मीटर म्हणजे 100 सेमी असतं, तर 1 सेमी म्हणजे 10 मिमी असतं. परंतु इथे पर्यायामध्ये थोडंसं कन्फ्यूज झालेलं आहे. तर मिमी दिलेलं आहे, मी दिलेलं आहे. मग काय येणार आहे, एका अंकानंतर पॉईंट म्हणजे 222.2 येणार आहे. तर I think ह्या प्रश्नामध्ये ऑप्शन